श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड महानगरपालिकेचा आगामी आर्थिक वर्षाचा एक हजार पाचशे तेवीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प मंजूर. नांदेड इथं अग्निशमन सेवा सप्ताहाला सुरुवात आणि विविध सण उत्सव तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जिल्ह्यात उत्साहात साजरी.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
नांदेड महानगरपालिकेचा आगामी आर्थिक वर्षाचा एक हजार पाचशे तेवीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांनी मंजूर केला. पाच कोटी पंच्याऐंशी लाख रुपये शिलकीच्या या अर्थसंकल्पात कोणतीही करवाढ सुचवण्यात आली नाही. नायगाव तालुक्यातल्या नरसी इथं उपमुख्यमंत्री अजित पवार एका कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी बोलताना त्यांनी मराठवाड्याच्या विकासासाठी महायुती सरकार वचनबद्ध असल्याचं सांगितलं. राज्याची आर्थिक परिस्थिती रुळावर येताच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं. विधान परिषदेच्या सभापतीपदाच्या माध्यमातून सर्वसामान्य वंचितांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्नशील राहू अशी ग्वाही सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिली. नांदेड इथं त्यांचा समाज बांधवांच्या वतीनं गौरव करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. खासदार अशोक चव्हाण यावेळी उपस्थित होते. राम शिंदे यांनी नांदेड दौऱ्यात सचखंड गुरुद्वाराला देखील भेट दिली. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका अग्निशमन आणि आणीबाणी सेवा विभागातर्फे अग्निशमन सेवा सप्ताह पाळण्यात येत आहे. काल राष्ट्रीय अग्निशमन दिनानिमित्त या सप्ताहाला सुरुवात झाली. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांच्या हस्ते शहीद स्मृतींना पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. अग्निशमन विभागातले कर्मचारी स्वतःच्या जीवाची काळजी न करता नागरिकांच्या जीवाचं आणि त्यांच्या मालमत्तेचं संरक्षण करतात. त्यांच्या हातून सदैव असंच कार्य घडत राहो अशी सदिच्छा जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत भोकर इथं सुधा प्रकल्पातला गाळ काढण्याचा शुभारंभ जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आला. नारवट इथल्या वनविभागाच्या तळ्यातला गाळ काढण्याचं कामही हाती घेण्यात आलं असून श्रमदानातून ही मोहीम राबवण्यात येणार आहे. नांदेड जिल्ह्यात मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळून झालेल्या अपघातात सात महिला मजुरांचा मृत्यू झाला. मृतांच्या कुटुंबाला पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येकी दोन लाख रुपये तर मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. या अपघाताच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामीण आणि शहरी भागातल्या कठडे नसलेल्या किंवा कमी उंचीचे कठडे असलेल्या विहिरी मालकांनी एक महिन्याच्या आत विहिरींना सुरक्षा कठडे करून घ्यावेत, अन्यथा कारवाईचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. नांदेड इथल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात तिसरं अखिल भारतीय अनुवादित मराठी साहित्य संमेलन पार पडलं. संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र गुर्जर यांच्या उपस्थितीत झालेल्या समारोप सत्रात राज्यभरातून आलेले अनुवादक, लेखक आणि भाषाभ्यासकांनी विविध ठराव मांडले. पूर्व प्राथमिक स्तरावरील सर्व शिक्षण मातृभाषेतूनच देण्यात यावं, प्रत्येक शाळेत ग्रंथालय उभारण्यात यावीत, तसंच अवांतर वाचनासाठी आठवड्यातून काही तास राखून ठेवण्यात यावेत आदी ठरावांचा यात समावेश आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात साडेचार हजार विद्यार्थी आणि पन्नास कंपन्यांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. हदगाव तालुक्यात शिरड इथल्या पीएम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत योग शिबिर घेण्यात आलं. विद्यार्थ्यांनी महापुरुषांचं चरित्र वाचून त्यातून प्रेरणा घ्यावी, कष्ट आणि सातत्यपूर्ण अभ्यासामुळे यश सहज मिळवता येतं असं मार्गदर्शन साहित्यिक डॉक्टर राम वाघमारे यांनी यावेळी केलं. या शिबिराला विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि पालकांचा मोठा सहभाग लाभला.
माहूर इथल्या स्कायवॉकच्या कामाची जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी पाहणी केली. स्कायवॉक हा प्रकल्प माहूरच्या वैभवात भर टाकणार असून यामध्ये ज्या लोकांना आपली जागा द्यावी लागेल त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून दिली जाईल, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान माहूर गडावरील रेणुका देवीचा चैत्र नवरात्रोत्सव उत्साहात पार पडला. गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारी साडेबारा वाजता घटस्थापना करून देवीची महाआरती करण्यात आली. त्यानंतर कुमारिका आणि सुहासिनी पूजन करण्यात आलं. मंदिर परिसरात छबिना काढण्यात येऊन परिसरातल्या देवतांचं पूजनही करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जिल्ह्यात उत्साहात साजरी झाली. नांदेडमध्ये जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, महापालिका आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन केलं. यानिमित्त काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीत नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आंबेडकर जयंतीच्या आदल्या दिवशी जिल्ह्यात जय भीम पदयात्रा काढण्यात आली. नांदेडमध्ये जिल्हा क्रीडा संकुल क्रीडा वसतिगृह इथून आंतरराष्ट्रीय तिरंदाज सृष्टी जोगदंड यांच्या हस्ते या पदयात्रेला सुरुवात झाली. नांदेड इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह देखील पाळण्यात आला. या सप्ताहाचं उद्घाटन जिल्हा जात पडताळणी समितीच्या अध्यक्षा फरोग मुकदम यांच्या हस्ते झालं. या सप्ताहात सामाजिक न्याय विभागाच्या योजना तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आल्या. गुढीपाडव्याचा सणही जिल्ह्यात पारंपरिक पद्धतीने साजरा झाला. यानिमित्त अनेक ठिकाणी शोभायात्रांसह सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. रामनवमी तसंच हनुमान जयंतीनिमित्त जिल्ह्यातल्या विविध मंदिरांमध्ये भाविकांनी गर्दी केली होती. ईद उल फित्र अर्थात रमजान ईदचा सणही जिल्ह्यात उत्साहात साजरा झाला. यानिमित्त ठिकठिकाणच्या ईदगाह मैदानावर विशेष नमाज पठण करण्यात आलं.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.